सोनेरी पहाट अन मिटला अंधार युगायुगाचा, फडकला तिरंगा दिमाखान अन मराठवाड्याची निळ सोहळा पहिला स्वातंत्र्याचा, पहिला स्वातंत्र्याचा.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. नमस्कार, माझे नाव स्वाती. आज 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. नमस्कार, माझे नाव खुशी. आज 17 सप्टेंबर म्हणजेच मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सुप्रभात. उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक वृंद, पालक वर्ग आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आपणास 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
होय स्वाती, हा दिवस म्हणजे इतिहासातील स्वाभिमान, शौर्य आणि बलिदानाची ज्वाला. आज या दिनानिमित्त आपण आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांची भाषणं ऐकणारच आहोत. जरी झाला स्वतंत्र भारत देश, मराठवाडा होता निजामाचा प्रदेश. जरी झाला स्वतंत्र भारत देश, मराठवाडा होता निजामाचा प्रदेश. लोहपुरुषांच्या फौजेला दिला संदेश, मराठवाडा मुक्ती संग्राम देतो राष्ट्रीय एकतेचा संदेश, एकतेचा संदेश.
करण्या कविता कवीला गरज कल्पनेची, करण्या कविता कवीला गरज कल्पनेची, सजवणे कार्यक्रम रंगतदार व्यासपीठाला गरज अध्यक्षांची, व्यासपीठाला गरज अध्यक्षांची. प्रत्येक कार्यक्रमामध्ये अध्यक्षांची गरज असते, म्हणून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मी सादर आमंत्रित करते शाळा व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष अनिल भाऊ राठोड यांना.
आजच्या कार्यक्रमाचे ध्वजारोहक म्हणून मी सादर आमंत्रित करते आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीचे मुख्याध्यापक DK Kulkarni sir.
एकदाच वाजवायचं.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून सौ नीलाताई आडे सरपंच,
तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय एकनाथ टाकरस उपसरपंच पारडी,
त्याचप्रमाणे विठ्ठलराव राठोड तंटामुक्ती अध्यक्ष
व गावातील सर्व मान्यवर.
स्वामी रामानंद तीर्थ यांचे प्रतिमेचे पूजन करावे असे मी मंचावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना विनंती करते.
झालं.
विश्राम.
सावधान घ्या सर एकदा.
सावधान.